नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य साठ प्रश्न घेतलेले आहेत. हे साठ प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे दहा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेचच्या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, आसियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा आसियान या संघटनेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो, आसियान या संघटनेचं मुख्यालय जकार्ता या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, संस्कृतमधील काही शब्द मराठी भाषेमध्ये येण्यापूर्वी त्या शब्दामध्ये बघा बराचसा बदल झालेला असतो, अशा शब्दांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो, अशा शब्दांना तद्भव शब्द असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, माझा चष्मा आण या वाक्यामधला आण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? बघा माझा चष्मा आण या वाक्यामधला आण हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं क्रियापद आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे आज्ञार्थी क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालीलपैकी कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील लॉर्ड रिपन यांना विद्यार्थी मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँक ऑफ बघा रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते? बघा रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षी रिझर्व्ह बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मानवी शरीरामधले हाडांशी हाडे जोडणारी ऊती खालीलपैकी कोणती ऊती असते? बघा मानवी शरीरामध्ये हाडांशी हाडे जोडणारी ऊती खालीलपैकी कोणती ऊती असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील अस्थिबंध ऊती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे.
बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत. या चार वाक्यापैकी आपल्याला रीती वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, मी लेखन करीत असतो हे वाक्य विद्यार्थी मित्रांनो रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, बनगरवाडे या कादंबरीचे लेखक खालीलपैकी बघा बनगरवाडे या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आहे व्यंकटेश माडगुळकर विद्यार्थी मित्रांनो बनगरवाडे या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतामधली सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे गाडी खालीलपैकी कोणती? भारतामधली सर्वात लांब पल्ल्याची रेल्वे गाडी खालीलपैकी कोणती रेल्वे गाडी आहे? विवेक एक्सप्रेस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, प्रामाणिकपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा प्रामाणिकपणा हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा प्रामाणिकपणा विद्यार्थी भाववाचक नाम या प्रकारचे या ठिकाणी ते नाम आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सिद्धटेक हे अष्टविनायक गणपतीचं मंदिर अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, अनातोलियाचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा अनातोलियाचे पठार खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहेत? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा अनातोलियाचे पठार विद्यार्थी मित्रांनो तुर्कस्तान या देशामधले ते पठार आहेत. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? केवलादेव हे राष्ट्रीय पक्षी उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा केवलादेव विद्यार्थी मित्रांनो राजस्थान या राज्यामध्ये या ठिकाणी पक्षी उद्यान आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, मोर्लो मिंटो हा सुधारणा कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा? मोर्लो मिंटो हा सुधारणा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? बघा मोर्लो मिंटो विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे नऊचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, बुडापेस्ट खालीलपैकी कोणत्या देशाची राजधानी? बघा बुडापेस्ट खालीलपैकी कोणत्या देशाची राजधानी आहे? बुडापेस्ट. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो हंगेरी या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सुभाषचंद्र बोस यांनी विद्यार्थी मित्रांनो फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा कृष्णा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो महाबळेश्वर. बघा महाबळेश्वर बघा महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कृष्णा नदीच्या ठिकाणी उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं? राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा कलम एकसष्ट विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रपतींचा महाभियोग यांच्या संबंधीचं कलम आहे.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा त्याची कविता लिहून झाली या ठिकाणी वाक्य आहे या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा. बघा त्याची कविता लिहून झाली. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील समापन कर्मणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर? लंडन हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा लंडन हे शहर विद्यार्थी मित्रांनो थेम्स नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा पेनाल्टी कॉर्नर ही संज्ञा कोणत्या खेळाशी? बघा पेनाल्टी कॉर्नर ही संज्ञा खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीची संज्ञा आहे? पेनाल्टी कॉर्नर बघा पेनाल्टी कॉर्नर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा हॉकी खेळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा उंट या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा. बघा उंट या शब्दाचा स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक सांडणी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कृपण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता? कृपण या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? कृपण. बघा कृपणचा उदार या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक चोवीस बघा नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर उभारण्यात आले? बघा नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर उभारण्यात आले? नागार्जुन सागर कृष्णा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा इराण या देशाची राजधानी खालीलपैकी कोणत्या? बघा इराण या देशाची राजधानी खालीलपैकी कोणते आहे? इराण. बघा इराणची राजधानी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. बघा इराणची तेहरान या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा तेजोनिधी या ठिकाणी बघा जोड शब्द आहे तर या ठिकाणी आपला संधी या ठिकाणी बघा तेजोनिधी हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा या ठिकाणी संधीचं उदाहरण आहे? तेजोनिधी. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील विसर्ग संधी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास खालीलपैकी कोणते विरामचिन्ह? बघा बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास खालीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील आपसर या ठिकाणी हे चिन्ह या ठिकाणी वापरतात. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात? भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी या ठिकाणी भरतनाट्यम कोणत्या राज्याशी संबंध? भरतनाट्यम बघा तामिळनाडू राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी किंवा मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी काय म्हणतात? बघा मान्सूनपूर्व पडणाऱ्या पावसाच्या सरींना महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी मित्रांनो आम्रसरी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीस बघा पानिपतचं पहिलं युद्ध कोणत्या वर्षी झाले? बघा पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले? पानिपतचे पहिले युद्ध बघा पंधराशे सव्वीस मध्ये विद्यार्थी मित्रांनो पानिपतचे पहिले युद्ध हे झाले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? गौतम बुद्धांनी प्रथम उपदेश केलेले बघा सारनाथ हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा सारनाथ हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या राज्यामध्ये ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मध्यवर्ती वस्तू संग्रहालय कोणत्या ठिकाणी? मध्यवर्ती वस्तू संग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा मध्यवर्ती वस्तू संग्रहालय विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या बघा डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा सन एकोणीसशे बहात्तर मध्ये विद्यार्थी मित्रांनो विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कोराडी हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोराडी खापरखेडा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे नागपूर या जिल्ह्यामधले औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्रामध्ये बघा गवत संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये गवत संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा गवत संशोधन केंद्र विद्यार्थी मित्रांनो पालघर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा खालीलपैकी कोणती? दख्खनच्या पठारावर प्रामुख्याने आढळणारी मृदा खालीलपैकी कोणती मृदा आहे? बघा दख्खनच्या पठारावर विद्यार्थी मित्रांनो रेगुरी मृदा या ठिकाणी प्रामुख्याने आढळणारी मृदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतामध्ये भारताला सर्वात जास्त सीमा लागून असलेला देश बघा भारताला सर्वाधिक सीमा खालीलपैकी कोणत्या एका देशाची लागते? सर्वाधिक सीमा बांगलादेश या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतीय राष्ट्रध्वज लांबी आणि रुंदी यांचं प्रमाण खालीलपैकी भारतीय राष्ट्रध्वज यांचं बघा लांबी आणि रुंदी यांचं प्रमाण खालीलपैकी किती असते? बघा लांबी आणि रुंदी तीनास दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा the problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? The problem of rupee हा महत्त्वपूर्ण ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा लिहिलेला महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? बघा पोलीस पाटलांची नियुक्ती कोणत्या अधिनियमाद्वारे केली जाते? बघा पोलीस पाटलांची नियुक्ती विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियमन सन एकोणीसशे सदुसष्ट या अधिनियमाद्वारे पोलीस पाटलांची नियुक्तीही केली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसा केले? बघा खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने दत्तक वारसा नामंजूर करून संस्थाने खालसाही केली होती?
बघा लॉर्ड डलहौसी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी इंडियन ओपिनियन या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? इंडियन ओपिनियन बघा इंडियन ओपिनियन नावाचं वर्तमानपत्र विद्यार्थी मित्रांनो महात्मा गांधीजी यांनी सुरू केलेले या ठिकाणी वर्तमानपत्र होते. प्रश्न क्रमांक बघा, महात्मा गांधी भारत छोडो यांचा नारा कोणत्या वर्षी दिला? बघा भारत छोडो हा नारा कोणत्या वर्षी दिला होता? सन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी विद्यार्थी मित्रांनो भारत छोडो नारा दिला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरदार वल्लभभाई पटेल बघा सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला? सरदार वल्लभभाई पटेल यांनी खालीलपैकी कोणता सत्याग्रह केला होता? बारडोली सत्याग्रह या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती खालीलपैकी बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामध्ये सेनापती खालीलपैकी कोण होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा हंबीरराव मोहिते या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डायलिसिस ही उपचार पद्धती कोणत्या आजारामध्ये वापर? डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने खालीलपैकी कोणत्या आजारामध्ये वापर? डायलिसिस बघा डायलिसिस विद्यार्थी मूत्रपिंडाचे विकार या आजारामध्ये विद्यार्थी मित्रांनो ही या ठिकाणी उपचार पद्धती वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळ्यांच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे असते? डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? बघा अजीवनसत्व विद्यार्थी मित्रांनो डोळ्याच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे जीवनसत्व असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणत्या कोणत्या गॅसचा या ठिकाणी प्रामुख्याने उपयोग करतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन वायू या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, फेसबुकचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? फेसबुकचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? फेसबुकचे जनक मार्क झुकेरबर्ग यांना विद्यार्थी मित्रांनो फेसबुकचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक कर्करोग दिन खालीलपैकी कोणत्या तारखे? जागतिक कर्करोग दिन परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता तर चार फेब्रुवारी विद्यार्थी मित्रांनो जागतिक कर्करोग दिन असतो. प्रश्न क्रमांक बघा, तोंडावाटे बघा आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना खालीलपैकी काय आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना वर्ण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे आहे? द्विगुणित हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? द्विगुणित संख्यावाचक विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राम सतत गावी जात असे बघा या ठिकाणी वाक्य आहे कोणत्या काळामधलं वाक्य आहे? बघा राम सतत गावी जात असे हे वाक्य कोणत्या काळामधलं वाक्य आहे? तर रीती भूतकाळ या, या काळामध्ये या ठिकाणी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा नेहमी खालीलपैकी कोणत्या विभक्तीमध्ये असतो?
बघा कर्तरी प्रयोगामध्ये विद्यार्थी कर्ता हा नेहमी प्रथमा या विभक्तीमध्ये असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राम लक्ष्मण या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो यांच्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? राम लक्ष्मण. बघा दोन्ही पदे खूप महत्त्वाचे असतात, द्वंद्व समास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा खालीलपैकी राष्ट्रीय मतदार दिन कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय मतदार दिन पंचवीस जानेवारी या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिवस असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा एन आय ए या ठिकाणी योग्य फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. N I A National Investigation Agency N I A. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन नॅशनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य फुल फॉर्म राहील. प्रश्न क्रमांक प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू उत्सर्जित केला जातो? प्रकाश संश्लेषण या क्रियेच्या वेळी खालीलपैकी कोणता वायू उत्सर्जित केला जातो? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक रे ऑक्सिजन या ठिकाणी वायू हा उत्सर्जित केला जातो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कोकणचे गांधी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? कोकणचे गांधी. कोकणचे गांधी विद्यार्थी आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा तीन हजार एक ते चार हजार चार हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा तीन हजार एक ते चार हजार पाचशे लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? बघा या ठिकाणी अकरा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये? नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये आहे? तर गुजरात या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा युरियामध्ये नत्राचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? युरियामध्ये नत्राचं प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? सेहेचाळीस टक्के या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गाविलगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या गाविलगड हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? गाविलगड. तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांना एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीससाठी बघा आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी बघा लागणारे बघा असेच बघा दहा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स. तुम्हाला सर्व काही पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच या लगेच पाठवले जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.